येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारीवर दिवाळीत संक्रांत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
ऑक्टोबर महिना सुरू होऊन निम्मा महिना संपला आणि दिवाळी उद्यापासून सुरू होत असली तरीही राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांचा सप्टेंबर महिन्याचा पगार झालेला नाही हे दुर्दैव. त्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर राज्य सरकारच्या तिजोरीवर एक प्रकारे संक्रांत ओढावली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचा पगार तर गेल्या 3 महिन्यांपासून नाही. एकीकडे अतिवृष्टी आणि पूरग्रस्त बाधित जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणावर दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं आहे.
30,000 कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल.
दुसरीकडे निधीची चणचण राज्यावर आर्थिक संकट ओढावलंय. Maharashtra राज्यातील जवळपास 282 जिल्हे पूर आणि अतिवृष्टीनं बाधित झाले असून यंदाच्या वर्षी दिवाळीमध्ये एवढा मोठा उत्साह खरेदीमध्ये दिसत नाही. Maharashtra बरोबरच आंध्र प्रदेश, हिमाचल प्रदेश, पंजाब या ठिकाणी देखील महापुरामुळे प्रचंड नुकसान झाल्यानं व्यापारी पेठांमध्ये दिवाळीमध्ये होणारा व्यवसाय यंदाच्या वर्षी 50% झालाय. एकीकडे दररोज वाढत जाणारं सोन्या चांदीचे भाव आणि दुसरीकडे महापुराची आलेली आपत्ती यामुळे बहुतांश बाजारपेठांमध्ये खरेदीचा प्रचंड मोठा उत्साह असा काही दिसत नाही. Solapur महापालिकेनं अवघ्या 4 दिवसात मोहीम केली फत्ते. 380 मीटर खोलीकरण करून शेळगी नाल्याचा मूळ प्रवाह आदिला नदीला जोडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार प्रणिती शिंदे यांची मानसिक स्थिती बिघडल्याचा आरोप केल्यामुळं काँग्रेसनं सोलापुरात भाजपच्या विरोधात केले आंदोलन, तर भाजपनं केलं काँग्रेसच्या विरोधात आंदोलन.
सरकारचा, शेतकऱ्यांच्या प्रयत्न फडणवीस सरकारचा. एक फुल सोलापूरची टाईलेट ही आहे मोठी.
गेल्या 10 वर्षातील रेकॉर्ड मोडले. राज्यातील 2957 प्रकल्पांमध्ये यंदाच्या वर्षी 37,952 दशलक्ष घनमीटर एवढा प्रचंड आहे पाणीसाठा. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, जिल्ह्यातील अंगणवाडी शाळा तसंच ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी सोलार बसवण्याला प्राधान्य देणार. सोलापुरात 8 दिवसांनंतर जादू टोण्याचा गुन्हा उघड. सोन्याचा हंडा काढून देतो म्हणून गोविंद वंगारी यांची 1 कोटी 87 लाखांची फसवणूक करणाऱ्या टोळीनंच कोंडानगर येथील राजू अडम यांची 1 कोटी 26 लाखांची केली फसवणूक. Solapur शहर पोलीस क्राईम ब्रांचची उल्लेखनीय कामगिरी.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
वारंवार होणाऱ्या ट्रॅफिक अडथळ्यांमुळे Solapur शहर पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बाळवेसकडे जाणारा रस्ता केला बंद, तरीही रिक्षावाल्यांची बेकायदेशीरपणे घुसखोरी. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांच्यासह 100 अधिकाऱ्यांनी विविध गावात काल मुक्काम करून पंचायत राज अभियानाची तसंच वृक्षारोपणाची ग्रामस्थांना दिली माहिती. दिवाळी 2 दिवसांवर, शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार? माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी डागली शासनावर तोफ. अभय योजनेत Solapur महापालिकेला 15 ऑक्टोबरपर्यंत मिळाला 73 कोटी रुपयांचा मिळकत कर. अतिवृष्टीमुळे Solapur जिल्ह्यातील 6,05,000 हेक्टर क्षेत्र झालं बाधित, 3 हेक्टरपर्यंत पीक नुकसान भरपाई मिळणार. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयानं 867 कोटींची केली शासनाकडे मागणी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
टपाल विभागातील जुन्या रोजंदारी कामगारांना PF, Pune, Ahilyanagar, Latur, Solapur इत्यादी ठिकाणी रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी पहिल्यापासून लागू करण्याचे आदेश भविष्य निर्वाह निधी न्यायाधिकरणाने दिले आहेत. बुलढाण्यात 1 लाखाहून अधिक बोगस मतदार, सत्ताधारी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचा दावा.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Symbiosis Skills and Professional University Pune इथं School of Defence and Aerospace टेक्नॉलॉजीच्या कोनशिलेचं केलं अनावरण. गुजरातच्या सर्व 16 मंत्र्यांचा राजीनामा. उद्या सकाळी 11:30 वाजता गांधीनगर इथं नव्या मंत्रिमंडळाचा होणार शपथविधी. Maharashtra त सत्ता आणण्यासाठी खोट्या मतदारांची नोंदणी. डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव असलेलं आधार कार्ड, रोहित पवारांचा खळबळजनक दावा.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
गायिका मैथिली ठाकूर बिहारमधून निवडणूक लढवणार. दरभंगा जिल्ह्यातील अलीनगर विधानसभेतून निवडणूक लढवणार. 10 दिवस उलटले तरीही सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेतून रक्कम काढण्यासंदर्भात अद्याप आरबीआयकडून कोणतीही मंजुरी नाही. अनेक जण झाले हैराण. दाऊदच्या रत्नागिरीतील जमिनींचा लिलाव 4 नोव्हेंबरला होणार. मुंबके गावातील ही जमीन पुन्हा लिलावात आल्यानं या लिलावातून सरकारला 20 लाखांचा महसूल मिळण्याची शक्यता. राज ठाकरे 19 ऑक्टोबर रोजी कोरेगाव नेस्को इथं घेणार मनसे पक्षाचा मेळावा. सर्व पदाधिकारी आणि गटाध्यक्षांना उपस्थित राहण्याच्या दिल्या सूचना. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.